चार दाती काजरी खिलार बैल आहे मित्रांनो. बघा, क्वालिटी तुमच्या समोर आहे. सध्या चार दात करतोय, प्युअर काजळी खिलार. काय सांगली किंमत?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. मागणी पण झाली आहे काय?
हा, मागणी झाली ऐंशी पर्यंत.
मागणी कितीपर्यंत? ऐंशी मागते. सोडायचं काय शेवट?
देऊ की आली करू व्यवहार आहे.
थोडंफार कमी केलं जाईल. स्वभावाला कसं आहे बैल काय?
हा,
स्वभावाला स्वभावाला कसं आहे म्हणता?
एकदम शांत शांत स्वभाव.
शांत स्वभावाचं एकदम. लहान मुलांना धरलं वगैरे तर काय?
समज काय काय का घरी
त्याचा वापर कुठे केलाय आपण? गाय भरण्यासाठी केलेला आहे का?
होय केला.
गाय रक्ती करण्यासाठी वापरलेला आहे.
खाली तोंड घे.
कुठल्या बैलाची पायदास आहे?
ही रो ह्याच्या बा माहूरच्या आबा बंडकर आहे पाहिजे.
काय त्यांचं नाव? आबा बंडकरांच्या बैलाची पायदास आहे.
हा, ही बाई
ती पण आपलंच आहे वासरू.
ते बापलं आहे.
त्या मोठ्या बैलाचा हा बारका भाऊ आहे का?
हा, ही बारका भाऊ आहे.
बरं, याचं किती वय आहे आता?
ही आहे आठ महिन्याचा.
आठ महिने वयाचं आहे.
हा, ह्याची सत्तर सांगतोय.
ह्याची काय सांगता किंमत? सत्तर हजार. मागणी काय झाली याला?
मागणी झाली पन्नासची.
पन्नास पर्यंत.
हा,
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
ब- ब- बैठकीला बसल्यावर करू की इकडे तिकडे.
बरं, स्वभावाला कसं आहे काही?
एकदम शांत.
शांत स्वभावाचं एकदम. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मग नाव विठ्ठल विक्रम कसबे, मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो सतरा सव्वीस तीस.
मित्रांनो, काजळी खिलार दोन्ही वळू आहेत, एकदम जातीवंत आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर सांगितलेल्या नंबरवर कॉल करा.